सोलापूर जिल्हा परिषदेतून एकाच दिवशी दोनशे पन्नास कर्मचारी सेवानिवृत्त होत असल्याने त्यांना सेवानिवृत्तीचा लाभ देण्याकरिता सुट्टीच्या दिवशीही विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजलं जाणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेवेतून येत्या एकतीस मे रोजी सुमारे दोनशे पन्नास कर्मचारी निवृत्त होत आहेत. त्या अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे लाभ देण्यासाठी सुट्टीतही विशेष शिबिर आयोजित केलं आहे. जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आणि मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या मदतीनं आयोजिलेल्या या विशेष शिबिरात निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे लाभ वेळेत मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. जुन्या काळात अधिकृत जन्मदाखला नसलेल्या मुलांना शाळेत दाखल करताना तेथील शिक्षकांकडून शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवसाची एक जून हीच तारीख मुलांची जन्मतारीख म्हणून नोंद केली जात होती. गुरुजींनी नोंद केलेली विद्यार्थ्यांची एक जून ही जन्मतारीख अद्यापर्यंत चालत आली आहे. हीच जन्मतारीख घेऊन शासकीय निमशासकीय सेवेत कार्यरत असलेले असे अनेक अधिकारी आणि कर्मचारी एकतीस मे रोजी सेवानिवृत्त होतात. जिल्हा परिषदेत एकतीस मे रोजी एकाच दिवशी असे विविध विभागातील सुमारे अडीचशे कर्मचारी निवृत्त होत आहेत.